Smart Ahmednagar News.
रणसिंग महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी डॉक्टर अशोक काळंगे. इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे विश्वासराव रणसिंग महाविद्यालय, कळंब, तालुका इंदापूर महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी डॉक्टर अशोक एकनाथ काळंगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्राचार्यपदी नियुक्त झाल्याबद्दल संस्था सचिव वीरसिंह रणसिंग यांच्या हस्ते डॉक्टर काळंगे यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्था विश्वस्त शंकरराव रणसिंग, माजी प्रभारी प्राचार्य डॉक्टर विजय केसकर, उपप्राचार्य ज्ञानेश्वर गुळी, प्रा डॉक्टर सुहास भैरट, डॉक्टर रामचंद्र पाखरे, डॉक्टर प्रशांत शिंदे, प्रा राजेंद्रकुमार डांगे, प्रा ज्योत्स्ना गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर काळंगे यांनी आपल्या मनोगतातून आपल्या प्रदीर्घ अनुभवाचा महाविद्यालयाच्या जडणघडणीसाठी नक्कीच उपयोग करू असे आश्वासन दिले. संस्था सचिव वीरसिंह रणसिंग यांनी महाविद्यालयातील विद्यार्थी हितासाठी संस्था नेहमी महाविद्यालयाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असल्याचे सांगितले. डॉक्टर काळंगे यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधून भौतिकशास्त्र विषयात विद्या वाचस्पती पदवी संपादन केली आहे. शिक्षण क्षेत्रातील अध्यापन कार्याचा त्यांना छत्तीस वर्षांचा अनुभव आहे. त्यांच्या सहा संशोधन पटेंना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. संशोधनात वीस संशोधन लेखाचा व पाच पुस्तकांचा तसेच दोन संशोधन प्रकल्पाचा समावेश आहे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील एकोणीस पेपर सादरीकरणाकरिता त्यांनी परदेशातील व्हिएतनाम, थायलंड व उझबेकिस्तान इत्यादी देशाचे दौरे केले आहेत. डॉक्टर अशोक काळंगे यांची प्राचार्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आनंदी रणसिंग, उपाध्यक्ष प्रकाश कदम, विश्वस्त शिवाजीराव रणवरे, विश्वस्त कुलदीप हेगडे, विश्वस्त सौ वीर वीरबाला पाटील, विश्वस्त सौ राही रणसिंग यांनी अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजश्री हुंबे यांनी केले.